रांजणगावाला रांजणगावाला गावाला महागणपती नांदला. रांजणगावाला गावाला गावाला महागणपती.
तर मित्रांनो आजचा पण व्हिडिओ आपण गणपती बाप्पा स्पेशल व्हिडिओ एडिट केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगायचं आहे. आणि जराही जरी तुम्हाला आजचा जे काही डेमो व्हिडिओ आहे ते तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की एक लाईक करून टाकायचं आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर तुमच्या भावाच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. आणि मित्रांनो आपण जे काही गणपती बाप्पाची सिरीज चालू केलेली आहे दोन हजार पंचवीसची आणि त्या सिरीजमधला जे की आजचा व्हिडिओ आपला चौदावा झालेला आहे आणि एकदम खतरनाक असे एकदम व्हिडिओ टॉप लेवल आपण बनवलेला आहे. नक्कीच तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर तेवढं काम करून घ्यायचं आहे. आणि राहिला विषय मटेरियलचा, तर या व्हिडिओमध्ये आपण मध्ये आपण जी जितकं पण मटेरियल यूज केलेलं आहे ते सर्व जे की मटेरियलची लिंक तुम्हाला या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी तुम्हाला दिलेली आहे. पण त्या मटेरियलला एक पासवर्ड आहे, त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठेही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. चला मग लगेच आपण आजचा व्हिडिओ जी कसा एडिट करायचा ते समजून घेऊया. त्याआधी काय करायचं, alight motion अशा प्रकारे ओपन करायचं आहे. जे काही बीट मार्क दिलेला असेल तिथून अशा प्रकारे ओपन करून घ्यायचं आहे. तर बीट मार्कमध्ये मी अशा प्रकारे दोन लेअर ॲड करून दिलेले आहे तुम्हाला. तर आता याच्यात काय विशेष करायचं काय नाही, एकदम स्टेप बाय स्टेप तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठंही नाही स्किप करता शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. आणि पासवर्ड पण तुम्हाला भेटेल मग, आणि नंतर मग तुम्ही जाऊन डायरेक्ट तुमचा व्हिडिओ एडिट करू शकता शकता. तर आता काय करायचं, प्लगच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. मीडियामध्ये आल्यानंतर आता इथे मटेरियलमध्ये मी काहीशी बाप्पाची फोटो ॲड करून दिलेली आहे तुम्हाला, किंवा तुम्ही तुमचे जे काही असतील तुमच्याकडे फोटो याच्यापेक्षा तर भारी तर तुम्ही ते पण फोटो ॲड करू शकता. तर अशा प्रकारे कोणता पण एक फोटो सिलेक्ट करायचा आहे आणि इथून मोठा जायचं आहे. इथून तीन नंबरला झूम आउटचा ऑप्शन दिसून जाईल, त्यावरती क्लिक करायचं आहे. फोटोला काय करायचं, अशा प्रकारे थोडंसं बारीक करून घ्यायचं आहे. तर बारीक म्हणजे अशा प्रकारे हिशोबात करून घ्या तुम्ही घ्या. तर अशा प्रकारे करून घेतल्यानंतर काय करायचं, याला बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचं आहे. म्हणजे जे काय आपला सर्कल आहे त्या सर्कलच्यामध्ये करून घ्यायचं आहे. त्यानंतर काय करायचं, पुढच्या बीटला जायचं आणि इथपर्यंत या फोटोला वाढून घ्यायचं आहे. आता या या फोटोला वाढून घेतल्यानंतर काय करायचं आहे, इथं दोन लेअर आपण आधीच्या दिल्या होत्या त्या दोन्ही लेअरच्या खालती या फोटोला घेऊन यायचं आहे. तर बघू शकता अशा प्रकारे आपलं एकदम दिसणार आहे खतरनाक. तर अशा एवढं काम झाल्यानंतर काय करायचं, आता सात पॉईंट पंधराच्या बीटला यायचं आहे. इथून फरकच्या आशेवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं. इथून कोणते पण आता तुम्ही दुसरे फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. फोटो ॲड करायचा आहे, थ्री लाईनवर क्लिक करायचं, फुलकास एरिया करून घ्यायचा आहे फोटोला आणि पुढच्या बीटला जायचं, इथपर्यंत या फोटोला वाढून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आता काय करायचं आहे, इथून जे की सर्व आपण फोटो ॲड करून घ्यायचे आहेत. तर मी काय करतो, अशा पटापट सगळे जे की बाकी व्हिडिओ आहेत आपले म्हणजे फोटो आहेत ते मी ॲड करून घेतो आणि जे काय त्याच्या पुढे काय करायचं ते तुम्हाला मी सांगतो. तर सर्वप्रथम मी काय करतो, जे की सर्व आपले जे काही फोटो आहेत तर अशा प्रकारे आता तुम्ही सर्व जे की शेवटपर्यंत फोटो ॲड करून घ्यायचे आहेत एकदम खतरनाक टॉप लेवलमध्ये. तर मी मटेरियलमध्ये खूप सारे गणपती बाप्पाचे फोटो दिलेले आहेत, काही विषय नाही. तर राहिला विषय तर आता बाकी तुमच्याकडे असतील तर ते पण तुम्ही यूज करू शकता. तर आता अशा प्रकारे काय केलेलं आहे, आपण सर्व जे की फोटो ॲड करून घेतलेले आहे. तर आता फोटो ॲड केल्यानंतर आता काय करायचं आहे, आपल्याला बरोबर सात पॉईंट पंधराच्या बीटला यायचं आहे. इथून काय करायचं, फरकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. इथून डबल एकदा मीडियामध्ये जायचं. मीडियामध्ये आल्यानंतर इथून एक तुम्हाला शॅडो देईल, ती शॅडो इथून ॲड करून घ्यायची आहे अशा प्रकारे. तर ॲड केल्यानंतर काय करायचं आहे, इथंच थांबायचं आहे. डबल एकदा फरकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं, मीडियामध्ये जायचं आहे. इथून जे की गणपती बाप्पाचे आतुरते जे काही मी पेनजी म्हणजे टेक्स्ट पेनजी बनवून दिलेली आहे ते इथून ॲड करायचे आहे. आता इथून काय करायचं आहे, मोहाटाशीच्या जायचं आहे आणि तीन नंबरला झुम आउटच्या ह्याच्यात येऊन या ते याला काय करायचं, अशा प्रकारे थोडंसं बारीक करून याला बरोबर तुम्ही अशा प्रकारे खालच्या कडेला लावून घ्यायचं आहे. तर मी जशा प्रकारे लावून घेत आहे तशा प्रकारे तुम्ही काय करायचं आहे, या फोटोला तुम्ही बरोबर सेट करून घ्या. तर आता एवढं काम केल्यानंतर काय करायचं, आता जे काही दोन्ही आपण पेनजी ॲड केलेले आहे ते दोन्ही पेनजीला काय करायचे, शेवटी शेवटला जायचे आणि या दोन्ही पेनजी अशा सिलेक्ट करून इथपर्यंत वाढून घ्यायचे आहे. तर आता अशा प्रकारे दिसणार आहे. तर आता एवढं काम झाल्यानंतर आता काय करायचं आहे आपल्याला, मग इथून बॅक यायचं आहे आणि जे काय मी शेकीबीट दिला असेल ते इथून ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय पहिल्या फोटोला इफेक्ट आहे ते आपल्याला इथून कॉपी करून घ्यायचं आहे. तर आपण हर व्हिडिओची जशी व्हिडिओ कॉपी करतो इफेक्ट त्याचप्रमाणे आपण या पण व्हिडिओचा म्हणजे फोटोचा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. आता काय करायचं आहे, जे काही इथला पहिला फोटो आहे आपला तर ते सर्कल म्हणला तर ते पहिल्या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर या फोटोला आपण हा इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे आता आपलं दिसणार आहे. तर आता काय करायचं, डबल एकदा इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा आपल्याला शेकीपीटला ओपन करायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काय दुसरा फोटोचा इफेक्ट आहे तिथून आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. दुसऱ्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर पुन्हा एकदा आपल्याला बीटमार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं, सात पॉईंट पंधराच्या बीटला यायचं आहे. आता आणि याच्या जे का पुढचा फोटो आहे त्याला एक आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि ज्या जे डबल त्याच्या पुढचा फोटो येईल त्याला पण पेस्ट करायचा आहे. म्हणजे दोन फोटो झालेले आहेत आणि हे तीन फोटो झालेले आहेत, तीन हे चार, चार फुटला हा इफेक्ट देऊन घ्या तुम्ही बरोबर. आपले बघू शकता इथं काय म्हणतात ते सतरा पॉईंट पंधराच्या बीटपासून पुढे जे काही चार फूट आहे तिथली ते चारही फुटला तुम्ही हा इफेक्ट पेस्ट करून घ्या. आणि त्यानंतर काय करायचं आहे, डबल इथून बॅक यायचं आहे आणि डबल एकदा शेकी बेटला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, जे काही शेवटच्या फोटोचा इफेक्ट आहे ते इथून आपल्याला कॉपी करून घ्यायचं आहे. शेवटच्या फोटोचा इफेक्ट इथून कॉपी केल्यानंतर इथून बॅक येऊन पुन्हा एकदा बीटमार्कला ओपन करून घ्यायचं आहे. तर आता काय करायचं आहे, आपल्याला पुढे जायचं आहे. पुढे बरोबर आपल्याला काय करायचं आहे, सतरा पॉईंट अठराच्या बीटला यायचं आहे. आता इथून जे काय बाकी ज्या पुढचे बाकीचे फोटो राहिले होते तर ते सर्व जे बाकीच्या फोटोला इथून हा इफेक्ट तुम्ही पेस्ट करून घ्यायचा आहे. जशा प्रकारे मी करत आहे तशा प्रकारे तुम्ही पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे शेवटपर्यंत.
तर आता हा इफेक्ट आपण शेवटपर्यंत पेस्ट केल्यानंतर काय करायचं, पुन्हा एकदा या व्हिडिओच्या स्टार्टिंगला यायचं आहे, पालकच्या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे, मीडियामध्ये जायचं आहे, इथून एक मी बॉर्डर देईल तुम्हाला, ते बॉर्डर ॲड करून घ्यायचे आहे. आता या बॉर्डरला काय करायचं आहे, तुम्हाला अशी यायचं जायचं आहे आणि इथं झूमच्या ऑप्शनवरती क्लिक करून याला काय करायचं, थोडंसं अशा प्रकारे आपण झूम करून घ्यायचं आहे आणि डबल ब्लेंडिंगच्या ह्याच्यात येऊन लाईटिंगच्या ह्याच्यात येऊन स्क्रीनवरती क्लिक करायचं आहे. आता जे काही बॉर्डर आपण ॲड केलेलं आहे या बॉर्डरला काय करायचं, शेवटपर्यंत वाढून घ्यायचं आहे. त्यानंतर आता आपला व्हिडिओ बनवून रेडी झालेला आहे. तर आता हा व्हिडिओ एक्सपोर्ट करण्यासाठी काय करायचं, ते सेटिंगच्या बाजूला शेअरचं ऑप्शन दिसत असेल त्यावरती क्लिक करायचं आहे आणि इथं खालती एक्सपोर्टच्या ऑप्शनवरती क्लिक करून टाकायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तर इतकंच होतं. मग कसा वाटला व्हिडिओ काय नाही ते मला नक्कीच कमेंटमध्ये सांगून जा आणि भेटू का नाही पुढच्या एखाद्या जबरदस्त व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आपल्या चॅनलवरचे जे काय बाकीचे व्हिडिओ आहेत ते बघत राहा आणि एकदम खतरनाक एडिट करायला तुम्ही पण नक्की शिका. तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.